लावला असेल. Thank you so much, तू आली माझ्या सांगलं. मी डायरेक्ट आलं केलं, म्हटलं की लहानच असणार आहे आपल्यापेक्षा शंभर टक्के.
हो, अरे नाही.
अहो खूपच ग्रो झाला आणि चेहरा कसा एकदम असं. बस ना बस, पाणी वगैरे घ्यायचं?
नाही नाही नाही, काहीच नाही.
सगळ्यात पहिले तर मी तुला स्वीट देते. माझा भाऊ, अगं माझा भाऊ नगरसेवक झाला.
नको नको, नाही. अरे मी हो हो हो, मला सांगितलं मनीषा ताईंनी सांगितलं.
बरं चल जाता नाही. हा का इथे का म्हटलं लाईट आहे ना?
हो चालेल. ब्रॉडच ठेवायचे ना?
हो, पावडरचा डबा घेऊ का?
तो हो, मी पावडर
हा मी काढून ठेवला. माझा हा कोर्स झालाय माहिती आहे, पण मी केलं नाही कधी.
नाही का?
म्हणजे मला आवड होती ह्या फील्डची खूप.
हां हां हां.
तर जेव्हा सुरुवातीला आम्ही ड्रीम सिटीत आलो ना दोन हजार दहा मध्ये, तेव्हा मी असंच घरात केलं होतं शौक म्हणून.
हम्म. मग मग
पण मग ते नंतर ते निघालं की तुम्ही कमर्शियल ऍक्टिव्हिटी घरात नाही करू शकत, मग ते बंद केलं.
हो,
आणि यांनी काय बाहेर अलाउड केलं नाही तेव्हा मला.
माझ्या मिस्टरांचं पण तेच होतं.
हा ना, ब्रॉडच ठेवायचा आणि ॲरो शेप आहे माझा असा असा.
जो आहे मी तोच ठेवते.
हो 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 ना.
तो लवकर येत नाही पेंटर.
कधी ओपनिंग आहे?
आहे म्हणजे दोन तीन दिवसात होऊन जाईल.
हो का, अरे वा छान. स्टाफ पण ठेवणार आहे का मग?
आहे म्हणजे माझ्याकडे दोन मुली, पण आता ठेवणार आहे मी नंतर. त्यांचं लग्न जमलं आता.
हो ना, हो का.
ते कसं.
आता बघा मैत्रिणींनो, तुमच्यापैकी काही जणी माझ्या काळजीपोटी असं म्हणतील की सोनाली एवढं काय चाललं होतं बुवा आयब्रोज करण्या वाचून, तुला कुठे आता घराबाहेर पण पडायचं नाही. परंतु मी तुम्हाला सांगते, ही चेअर एकदम कम्फर्टेबल आहे फर्स्ट ऑफ ऑल. आणि मी मागे पिलो ठेवली, खाली पिलो ठेवली, तर मी एकदम कम्फर्टेबली बसलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयब्रोज ज्या आहे आपल्या ज्या चेहऱ्यावरचा खूप मेन पार्ट आहे असं मी म्हणेल. जेव्हा आपण आयब्रोज करतो तेव्हा आपला चेहरा छान उठावदार रेखीव असा दिसतो. आणि जरी मला सध्या कुठे जायचं नाही आहे, मी घरातच राहणार आहे, दुसऱ्यांना आपण छान वाटावं या दृष्टीने मी कधीच काही करत नाही. फर्स्ट ऑफ ऑल तर आपण स्वतःला छान वाटलो पाहिजे. आपण आरशात बघितल्यानंतर आपल्याला स्वतःला असं वाटलं पाहिजे की अरे वा, मी किती छान दिसते. आणि आपण स्वतः स्वतःला असं म्हटलं पाहिजे की मी छान दिसते, I am the best, हे म्हटलंच पाहिजे. आपल्याला जर कॉन्फिडंट राहायचं असेल, आपला कॉन्फिडन्स बिल्ड करायचा असेल, तर पहिलं आपण स्वतःला स्वतः ॲप्रिशिएट केलं पाहिजे. एक म्हणताना तुम्ही स्वतःच जर तुमच्या स्वतःवर प्रेम नाही केलं तर दुसरे काय करणार. आणि दुसरा भाग म्हणजे पर्सनॅलिटी आपण डेव्हलप करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगू इच्छिते मैत्रिणींनो की समोरच्या व्यक्तीने आपल्याला क किती रिस्पेक्ट द्यायचा, कशा पद्धतीने आपल्याशी बिहेव करायचं, वागायचं, ते आपल्या पर्सनॅलिटीवर खूप डिपेंड करतं. मी जसं तुम्हाला सांगते की मी अनुभवातनं सांगते, म्हणून मी तुमच्यापैकी प्रत्येकीला हेच सांगेल की ठीक आहे, स्त्रियांच्या मागे खूप जबाबदाऱ्या असतात, खूप कामं असतात, घर, मुलं, नवरा, संसार, जॉब करणाऱ्या मैत्रिणींना पण अनेक गोष्टी फेस कराव्या लागतात, ते सगळं मान्य आहे. तरी पण आपण स्वतःकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. आपण स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप केलीच पाहिजे. आपण छान स्वतः राहिलंच पाहिजे आणि मग बाकीच्या गोष्टी. तर जरी मला कुठे जायचं नाही आहे, मी घरातच राहणार आहे, परंतु तुम्ही बघता रोज मला कोणी ना कोणी भेटायला येतं, तर त्यांनाही मी छान वाटली पाहिजे आणि मलाही छान वाटली पाहिजे आणि इझिली करू शकत होते म्हणून मी इथे माझ्या मैत्रिणीला बोलवलं आणि खरोखर बिचारी एका फोनवर आली. ती कदाचित कुणाच्या घरी जात नाही, I think तिचं पार्लर चांगलं चालतं आणि ती घरात करते, परंतु आता आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये ती दोन तीन दिवसात शिफ्ट होणार आहे. तिथे ती पार्लर ओपन करते, ज्याबद्दल आम्ही डिस्कस केलं.
तर हे बघा, ही आहे माझी मैत्रीण प्रतिभा. <laughs> प्रतिभाने माझं खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. बिचारी ती जात नाही होम सर्व्हिस द्यायला, पण मी तिला माझा प्रॉब्लेम सांगितल्यानंतर ती आली आणि मला खूप छान वाटलं. Thank you so much Pratibha. आणि खूप छान अशा मा माझ्या आयब्रोज केलेल्या आहे.
Welcome.
बाय the way प्रतिभा, मी तिला कॉंग्रॅच्युलेट करेल. तिचं क्लब हाऊसमध्ये लवकरच तिचं पार्लर सुरू होणार आहे आणि नेक्स्ट मी तुम्हाला तिच्या पार्लरमध्ये दिसेल. तर लवकरच आमची भेट होईल परत.
खूप म्हणजे खूप ग्रो झाला होता, तर मलाही बरं वाटतंय. बाकी काही करो ना करो, आयब्रोज मात्र वेळेवर कराव्या, कारण की ते आपल्या चेहऱ्यावर लगेच दिसून येतात. तर खरंच मला छान वाटलं की प्रतिभा बिचारी आली माझ्या बोलवण्यावर आणि माझ्या आयब्रोज करून दिल्या. तर आता आम्हाला जायचं आहे स्टिचेस काढायला. डॉक्टरांना कॉल करतो, तो ते अवेलेबल आहे का बघतो आणि जातो मग आम्ही लगेच. सात वाजत आले, डिनर करून घेतलं, बुच्ची बांधून घेतली आणि चला आम्ही निघतोय हॉस्पिटलला. माझं घर जेवढं थंड आहे तेवढी थंडी बाहेर पण नाही आहे. हे प्रतीक मला वारंवार सांगतो की मम्मा बाहेर एवढी थंडी नाही जेवढं आपलं घर थंड आहे. ती थंड हवेने ती थंडी जमा होऊन जाते घरामध्ये, फर्च बर्फसारखं होतं, फ्लोरिंग बर्फासारखं होतं. आणि बाय the way खरंच तुम्ही बघू शकता मी विदाऊट स्वेटर विदाऊट जॅकेट आहे. मी बरोबर कॅरी केलं आहे, मला जर थंडी वाजली तर घालायला. वय झालं की माणूस अशा चुका करतं. प्रशांतजींच्या लक्षातच राहत नाही आणि डिझेल संपलं. बरं तरी पंपच्या समोरच आहे आम्ही आणि गाडी आता इथपर्यंत आणली, इथून त्या पंपापर्यंत जाईल तर म्हणजे आली ऑलमोस्ट पंपाच्या आतमध्ये आम्ही. हे बघा इथं पंप आहे, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही पंपाच्या आतमध्ये, पण गाडी इथे बंद पडली. काळात तेरावा महिना, या पंपवर डिझेल नाही, फक्त पेट्रोल आहे. आता प्रशांत जिथे बघा चालले तिकडे मरून टी शर्ट स्वेटरमध्ये. ॲक्च्युली पार्किंगमधून जेव्हा गाडी काढत होतो ना तेव्हाच ते बोलले बरं का की डिझेल टाकावं लागेल, पण आम्ही बोलायच्या नादामध्ये ना मला आठवण राहिली ना त्यांना आठवण राहिली. बरंच पुढे आलो आणि गाडी बंद पडली अक्षरशः.
आणि मग चिड स्वतः स्वतःवर चिडचिड करताय आता. माझंही काम होतं ॲक्च्युली, ते ड्रायव्हिंग करतायत आठवण करून देणं, पण आम्ही असंच इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसलो. आता बरं तरी काळे त्यांच्याकडून असं नेहमी होतं म्हणून त्यांच्या कारमध्ये कॅन पण असती, कॅन घेऊन गेले. आता कॅनमध्ये आणतील डिझेल, आधी टाकतील आणि मग पंपावर जाऊ आम्ही डिझेल टाकायला. आणि मला बरेच कमेंट आले होते कुठलं हॉस्पिटल वगैरे, तर हे बघा, हे आहे पाथर्डी फाट्यावर क्रोमच्या अपोजिट, फर्स्ट क्रायच्या वरती, फर्स्ट क्राय खाली आहे ग्राउंड फ्लोअरला आणि थर्ड फ्लोअरला आहे युनिकॉर्न्स हॉस्पिटल. तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली सेकंड फ्लोअर पण त्यांचाच आहे, काम चालू आहे, इवन वरती पण त्यांचंच आहे. तर ज्ञानेश्वर नगरमध्ये पाथर्डी फाट्यावर हे हॉस्पिटल आहे, क्रोमच्या अपोजिट आणि फर्स्ट क्रायच्या वरती. Doctor Deepak Datrange ortho surgeon, doctor Pratima Datrange gynaecologist. आणि माझे स्टिचेस काढले गेले आणि छान म्हणजे ड्राय झालेले होते असं डॉक्टरांचं म्हणणं. आता मला गुड न्यूज म्हणजे मंडेला मला आंघोळ करण्याची परमिशन मिळाली. माझे केस बिचारे वॉश होण्यासाठी नाही का तीन वीक झाले. तर चला स्टिचेस काढले, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतोय. ह्या बघा इथे आहेत मीनाताई. हाय मीनाताई, तुझं नाव काय बेटा?
हाय.
सुमित. मीनाताईंना आणि सुमितला मी भेटायला आली आहे आणि त्या माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांनी मला कमेंट केला होता की आम्ही तिकडेच राहत होतो या बुवा.
हम्म हम्म.
तर मग आम्ही आता घरी जाता जाता म्हटलं चला मीनाताईंना भेटून घेऊ.
हो ना, घरी आले असते ते एकदम बेस्ट काम झालं असतं.
<laughs> येईल ना येईल, आता महिन्याने बोलवलंय परत डॉक्टरांनी.
हा हा, मी काल दिवसभर घरीच थांबलेली होती मग.
हो का?
हो, दिवसभर घरीच थांबलेली होती.
आ, मी त्यांना सकाळी फोन केला डॉक्टर साहेबांना, मग ते बोलले की सुट्टी होती ना, मुलीला सुट्ट्या लागल्या, मग ते नगरला आजी बाबांकडे सोडायला आलोय म्हणे.
हा. हो. हा हा.
काही नाही म्हणे मामी उद्या काढले तरी चालतील, म्हणून मग काल जमलं नाही, पण माझ्या लक्षात होतं म्हटलं आपण जाऊच तिकडे गेलो की.
हा हा. हो का? हा हा हा, करीना गेली का?
हो ती गेली, तिचे एक्झाम होता, चोवीसला पेपर होता ना, मग तिला म्हटले होते येऊ नको कशाला येते म्हटलं दोन दिवसासाठी, पण ती आलीच, मग गेली चोवीस तेवीसलाच गेली रात्री.
हो हो. हा हा. हो का? हा हा हा.
ये सुमित कधी आले नाशिक रोड साईडला तर. हा <laughs> आता मम्मीकडे नंबर पण आहे. काही मैत्रिणी प्रश्न करतात की तुझे सासरचे कुणी नाही आले का बघायला. आता त्या प्रश्नाचं उत्तर मी नाही देऊ शकत की का नाही आले जे काही. आता नऊ वाजत आले, आम्ही आता पाच दहा <coughs> पाच दहा मिनिटामध्ये आम्ही घरी पोहोचणार आहोत. माझ्या मोठ्या ननंदबाई आलेल्या आहेत मला भेटण्यासाठी. ॲक्च्युली त्या कधीच्या आल्या असता, परंतु खूप एक दुर्घटना घडली आमच्या कुटुंबामध्ये. माझ्या मोठ्या ननंदबाईंच्या छोट्या नंदेचे हजबंड, ज्या की माझ्याही ननंद लागत होत्या, कारण की माझ्या मोठ्या नंदेला आत्याकडेच दिलं होतं, तर त्यांच्या ननंद त्या माझ्या पण ननंद लागत होत्या, प्रशांतजींची आत्तेबहीण. त्यांचे मिस्टर जे की डॉक्टर होते, डॉक्टर लाड, वाशिमला वाशिमला होते डॉक्टर लाड आणि सर्जन होते ते, खूप चांगली प्रॅक्टिस होती त्यांची. आणि अचानक दुर्दैवी त्यांचं निधन निधन झालं. काही आजार नाही, काही नाही, उलटी झाली आणि त्यांना देवाज्ञा झाली. तर माझ्या ननंदबाई तिकडेच होत्या नंदेच्या घरी, त्याच्यामुळे मग त्या येऊ शकल्या नाही. तर त्या आत्ता आलेल्या आहे घरी. आ
तर चला एक दहा मिनिटामध्ये आम्ही आमच्या घरी पोहोचून जाऊ आता.
येतो वहिनी परत, काळजी घ्या. नाही चालू आम्ही.
हम्म, ठीक.
अजून येतो तुम्हाला परत भेटायला.
हां, खूप आता दहा वाजले, रात्रीच्या नऊला आल्या, दहा दहाला चालल्या. या निवांत मग.
हो हो, चालेल, काळजी घ्या हा.
ठीक, चालेल. हो हो, बाय बाय. जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या नणंदबाईचे नंदोई, जे की माझेही नंदोई होते, त्यांना देवाज्ञा झाली होती, तर हे तिकडे होते. ॲक्च्युली मी ॲडमिट झाले ना तेव्हा ह्या माईंचा फोन आला होता मला आणि मग त्या बोलल्या होत्या की त्यांचे मिस्टर म्हणजे संजू भाऊ, आता यांचे आत्ते भाऊ आहे, तर मी आम्ही त्यांना संजू भाऊच म्हणतो आणि असंही नंदेच्या मिस्टरांना भाऊच म्हणतो आमच्याकडे. तर संजू भाऊ पनवेलला गेले होते गुड्डूकडे, त्यांच्या मुलीकडे, रुजुताकडे. तर ते येत आहे म्हणे, ते ऑन the way, आणि ते आले की आम्ही येतो म्हणे तुमच्याकडे. तर म्हणजे माझ्या ऑपरेशनच्या आधीच ते माझ्याकडे येणार होते हॉस्पिटलला, पण मग लगेच ती घटना अचानक घडली स सकाळी आणि मग ते तिकडे गेले. तर मग त्या कालच तिक ते तिकडून आले काल औरंगाबादला आणि आता औरंगाबादवरून त्यांचं नाशिकमध्ये पण घर आहे, तर ते घरीच चालले होते. तर मग मला भेटायला आले, एक तास बसले, इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि गेले ते आता. तर बऱ्याच वेळापासून मी बसूनच आहे, म्हणजे दवाखान्यात जायला आम्ही बघा किती सहा साडेसहाला निघालो असेल, तसे मी बेडवर हे पडली नाही. तर आता प्रशांतजी गेले मेडिकलमध्ये माझ्या गोळ्या घ्यायला, कारण हे लोकं वाट बघत होते खाली येऊन अर्धा तासापासून, म्हणून मग प्रशांतजी बोलले की मी गोळ्या घ्यायला नंतर येईल. तर ते गोळ्या घ्यायला गेले. तीन महिने मला गोळ्या घ्यायला लावल्या डॉक्टरांनी. हो, तुम्हाला सांगायचंच राहिलं डॉक्टरांनी काय सांगितलं, तर डॉक्टरांनी मला तीन महिने खूप जपायला लावलं. वाकायचं नाही, बसायचं नाही, काही उचलायचं नाही. थोडंफार मी चालू शकते पण जास्त नाही, त्रास होईल असं नाही. थोडंफार एक बिल्डिंगला राऊंड मारायचा, तो पण हळूहळू ते बोलले. आणि चा सरफेस एकसारखा असला पाहिजे आणि मी ट्रॅव्हल नाही करू शकत. इवन मी त्यांना म्हटलं दहा वीस किलोमीटर जर कुठे जायचं असलं तर ते बोलले नाही, तीन महिने तुम्ही ट्रॅव्हल पण नाही करू शकत. आणि त्यांनी मला, आणि हो, सगळ्यात आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, तुम्ही विश्वास नाही करणार पण मलाच माहिती नाही असं कसं घडलं. माझं ऑपरेशन झाल्यानंतर डिस्चार्जच्या आदल्या दिवशी मी ना असं थोडंसं वॉक करत होते हॉस्पिटलमध्ये. वेईंग मशीन होतं, तर मी माझं वजन केलं होतं आणि मी तुम्हाला कोणाला सांगितलं नाही, पण मी शूट पण नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे प्रूफ पण नाही आहे. पण लिटरली माझं वजन त्या दिवशी चौऱ्याहत्तर पॉईंट फाईव्ह म्हणजे साडे चौऱ्याहत्तर kilo, seventy four point five इतकं माझं वजन आलं होतं. आणि मी खरंच टेन्शनमध्ये आली होती, कारण माझं कधीच सिक्स्टी एटच्या पुढे गेलंच नव्हतं. गेले गेले ब बरेच महिने माझं सिक्स्टी एट क्रॉस झालंच नव्हतं आणि मी खूप टेन्शनमध्ये आली की डायरेक्ट सेवन्टी फाईव्हला मी पोचते असं मला वाटलं. आणि जसं घरी आली मी माझा डाएट कमी करून टाकला.
मी पोळी खाणं कमी केलं, भात खाणं कमी केलं. हो, टोस्ट खाल्ले, खारी खाल्ले, परंतु पोळी भात मी कमी केला आणि डाएट पण मी कमी केला. कारण मी विचार केला की आपल्या बॉडीला ॲक्टिव्हिटी काहीच नाही आहे, आपण एक जागेवर आहोत, आपण काही काम नाही करत आहे, तर कॅलरीज बर्न व्हायला काही मार्ग नाही, म्हणून मी माझा डाएट कमी केला. आणि मी प्रशांतजींना घरून निघण्याआधी म्हटले की अहो, मग त्यांना आज सांगितलं की माझं वजन नाही, मी आत्ता त्यांना सांगितलंच नाही किती होतं, पण मी त्यांना म्हटले मला पूर्ण विश्वास आहे दोन किलो वजन माझं कमी झालेलं असणार आहे. डिस्चार्ज केलेल्या डिस्चार्ज झालेल्या दिवशी जेवढं होतं त्याच्यापेक्षा दोन किलो वजन माझं कमी झालेलं असणार आहे, असं मी प्रशांतजींना घरी सांगितलं एकदम खात्रीने. आणि तिथे मी वे वजन केलं माझं तर सिक्स्टी नाईन पॉईंट फाईव्ह, जे जास्तच आहे. पण मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. आता तुम्ही म्हणाल सोनाली पंधरा दिवसात पाच किलो वजन कसं कमी होऊ शकतं? सेम प्रश्न मलासुद्धा पडला आहे की पंधरा दिवसात पाच किलो वजन कसं कमी होऊ शकतं आणि अनहेल्दी आहे, एवढं पंधरा दिवसात पाच किलो नाहीच व्हायला पाहिजे होतं. परंतु मी खरंच सांगते, खरंच साडे चौऱ्याहत्तर होतं आणि आज साडे एकोणसत्तर मराठीत आपलं भरलं, तर मी इतकी हॅपी आहे. आणि डॉक्टर मला बोलले की अरे वा, छान छान म्हणे मामी, अजून तुम्ही दोन चार किलो कमी करा. मला त्यांनी एक महिन्याने बोलवलं. मी त्यांना सांगितलं एक महिन्याने आल्यानंतर आज जे साडे एकोणसत्तर दिसलं ना, तर नक्की अजून तीन किलो तरी मी कमी करेल म्हटलं अजून एक महिन्यामध्ये. तर मी खूप हॅपी आहे की चला, मला जे मला खूप टेन्शन, मी म्हटलं ना चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला मी भिडली होती, तर ते सत्तरच्या आत आलं आज, तर मी खूप म्हणजे खूप हॅपी आहे. तर चला आता बराच वेळापासून बोलते, हातालाही कळ लागली. Bye bye, good night, see you tomorrow.